अहिल्यानगर शहरातील नदीम खान मृत्यू प्रकरणाची चौकशी करून तातडीनं तपास करावा अशी मागणी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली आहे. अहिल्यानगर शहरातील नदीम अकबर खान यांच्या मृत्यूबाबत चौकशी करून तातडीने तपास करण्याची मागणी अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली आहे. अहिल्यानगर शहरातील बाबा बंगाली येथील रहिवासी नदीम अकबर खान यांचा वाळुंज बायपास नगर सोलापूर रोड अहिल्यानगर येथे मृतदेह आढळला. तर नदीम खान यांचा मृत्यू हा केवळ अपघाती नसून यामागे घातपाताची शक्यता असल्याचा संशय निर्माण झालाय. तर या मृत्यू संदर्भात सखोल आणि निष्पक्ष चौकशी होणं गरजेचं आहे. तसेच या प्रकरणाचा तपास अधिक काटेकोर पद्धतीनं करण्यासाठी चांदणी चौक ते वाळुंज बायपास या मार्गावरील प्रत्येक ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात यावं अशी मागणी करण्यात येते आहे. तर मृत्यूमागील खरे कारण समोर येईल आणि तपासात गती मिळेल. त्यामुळे या घटनेची तरी या घटनेची तातडीने चौकशी करून योग्य ती तपासाची कार्यवाही करावी. मृत्यूच्या घटनेत घातपाताची शक्यता गृहीत धरून याबाबत गुन्हा दाखल करून योग्य कायदेशीर तपास करण्यात यावा आणि दोषींवर कठोर कारवाई करावी आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी अहिल्यानगर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली आहे. तर हे निवेदन देतेवेळी मतीन शेख, अल्तमश जरीवाला, हुसेन सय्यद, मोहसिन शेख, सलीम सय्यद, साजिद खान, प्रतीक बारसे आदी उपस्थित होते.
शनिचर के दिन शाम में बीस तारीख को मेरे भाई को वाळुंज फाटे पे किसने तो भी घात किया और पुलिस लोगों का कहना है कि मेरे भाई मेरे भाई को हार्ट अटैक आया, मेरे भाई का एक्सीडेंट हुआ, लेकिन मेरे भाई का एक्सीडेंट नहीं हुआ। उसका रिक्शा दो घंटे तक चालू था। मेरे भाई को किसी ने तो भी मारा, जानबूझकर उसको किसने तो भी मार दिया। उसकी मेरे भाई की किसी से दुश्मनी नहीं थी, लेकिन फिर भी उसको किसने तो भी मार दिया। प्यार प्यार में बहला फुसला के उसको वहाँ ले जाकर मार दिया मेरे भाई को। मेरे भाई को इंसाफ दिलाने के लिए हम साहब के पास आए। साहब बोल रहे हम लोग चौकसी करेंगे, लेकिन चौकसी में मेरे को मेरे भाई के लिए न्याय चाहिए, क्योंकि मेरा भाई बेकसूर है। उसने कभी किसी से कोई झगड़ा नहीं किया, कोई फसाद नहीं किया, हर गरीब की सबकी मदद करता था। मेरा भाई चलते फिरते लोगों की मदद करता था, गोर गरीबों की मदद करता था। मेरा भाई अपंग लोगों को रिक्शा में फ्री में छोड़ता था बिना पैसे का। और मेरे भाई का ऐसा कर दिया उन लोगों ने, और मेरे भाई का एक्सीडेंट नहीं हुआ। अगर मेरे भाई का एक्सीडेंट होता तो उसका हाथ टूटता, उसका पैर टूटता। उसको सिर्फ एक ही जगह उसको चोट लगी है, उसको किसी ने तो भी रॉड से पीछे से मारा है। कोई हमारी मदद नहीं कर रहा। हमारी मदद करने के लिए आप इस सब साहब को हमने बहुत रिक्वेस्ट करे कि मेरे भाई को इंसाफ दिलाओ, लेकिन साहब बोल रहे कि तुम्हारे को बहुत इंक्वायरी करना पड़ेगी, हम सीसीटीवी फुटेज देखेंगे, हम हमारी तरफ से पूरी कोशिश करेंगे, आप भी हमको हमारे भाई के लिए न्याय दिलाओ। मेरा भाई बहुत अच्छा था, बहुत अच्छा था, लेकिन देखो ना अल्लाह का कैसा हो गया। अल्लाह ने उसको एक एक पल का भी मौका नहीं दिया। किसी ने उसको ऐसा लेकर चले गया कि उसने हमको बात भी नहीं किया। वो मेरा भाई सिर्फ बोला मेरे को, मैं दस मिनट में आता, उसकी बीवी का बर्थडे था तो वो बोला तू रेडी हो, मैं दस मिनट में आता हूँ. उसका पूरा फ़ोन लोकेशन सब चालू था और बीस मिनट के बाद उसका फ़ोन ही बंद हुआ. आधे घंटे के बाद मैंने फ़ोन ट्राई की तो डायरेक्ट पुलिस ने फ़ोन उठाए. पौने आठ बजे मैंने सर का मेरे को फ़ोन आया था, ये कौन है क्या है, मैंने सर को सब बताई. सर बोले उसका एक्सीडेंट हुआ, लेकिन ये एक्सीडेंट नहीं था, मेरे भाई को मार दिए किसी ने, तो भी मेरे भाई की जान ले ली. क्योंकि मेरा भाई कभी किसी से झगड़ा नहीं करता था, कभी किसी को ऊंची आवाज़ में बात नहीं करता था. मेरे बहन को सबको बहुत जान लगाता था मेरा भाई. मेरे.
वीस तारीख को नदीम अकबर खान ये ऑटो चला चालवत होते आणि वाळूज इथं ते पॅसेंजर घेऊन जात असताना वाळू नगर तालुका हद्दीमध्ये त्यांचं पोलिसांचं म्हणणं असं आलं की त्यांचा ॲक्सिडेंट झाला, परंतु ॲक्सिडेंट नसून हे मोठं घातपात आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण, माझे सर्व मित्रपरिवार, त्यांचा परिवार, आम्ही सर्वजण येऊन पोलीस अधीक्षक साहेबांना भेटलेलो आहोत. तर ह्या मागं काय मोठं षडयंत्र असू शकतं असा आमचा मूळ पूर्ण संशय आहे. आम्ही अधीक्षक साहेबांना विनंती केलेली आहे की जिथले ते जेवढे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत ते चेक करून आणि योग्य त्या पद्धतीने नगर तालुका पोलीस स्टेशनला कळवा की कोणता कलमा अंतर्गत हे गुन्हा दाखल केला पाहिजे. कारण आता व सिव्हिल हॉस्पिटलमधून रिपोर्ट काय आले असतील, पण त्या सिव्हिल हॉस्पिटलच्या रिपोर्टवर आमचा भरोसा नाही आहे. मी डायरेक्ट आक्षेप करतो, कारण काही ठिकाणी मॅनेज होण्याची शक्यता असते. त्या हिशोबाने पोलीस डिपार्टमेंटने एक मानवतेच्या दृष्टिकोनातून, न्याय मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून ह्या परिवाराकडे पाहिलं पाहिजे. आणि ह्या परिवारामागं शरदचंद्र पवार पक्षाचे आम्ही पूर्ण पदाधिकारी खंबीरपणे त्यांच्या पाठीशी आहोत. त्यांनी काही का का काळजी करायचं कारण नाही आहे. वेळोवेळी ज्या ज्यावेळेस पुरावा करायची वेळ येईल, पाठपुरावा करायची वेळ येईल, आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीर राहून एवढी मी ग्वाही देतो.
रोल. दिनांक वीस रोजी ahmednagar शहराच्या वाळूंज बायपास येथे आमचे सहकारी मित्र नदीम अकबर खान यांचा मृतदेह आढळला होता. पोलिसांकडं तक्रार केली असता त्या ठिकाणी आकस्मिक मृत्यू म्हणून सुरुवातीला त्यांनी नोंद केलेली आहे. परंतु आम्ही काही ठिकाणी चौकशी केली, काही C C T V footage आम्ही आमच्या मित्रांनी सहकाऱ्यांनी तपासल्यानंतर असं निदर्शनास येतं की हा नैसर्गिक मृत्यू नसून हा कुठेतरी घातपात असण्याची शक्यता, दाट शक्यता आहे. आणि त्या अनुषंगाने त्यांच्या परिवाराला घेऊन, त्यांच्या मित्रपरिवाराला घेऊन आज आम्ही या ठिकाणी कलबुर्ग कलबुर्गी साहेबांकडे आम्ही आलो होतो, त्यांची भेट घेतली, त्यांना सविस्तर आमची सगळी तक्रार काय ते सांगितलं, त्यांना निवेदन दिलं आणि पोलिसांमार्फत संपूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन या ठिकाणी आम्हाला कलबुर्ग कलबुर्गी साहेबांनी दिलेलं आहे. पुढच्या येत्या दोन चार दिवसामध्ये म्हणजे जबाब जबाब पण घरच्यांचे होणार आहेत, त्यामध्ये पण सुद्धा ह्या गोष्टी त्यांनी नमूद करण्यासाठी आम्हाला सांगितलेल्या आहेत की तुमची काय तक्रार असेल, तुमचं काही शक्यता शक्य असेल तुम्हाला ते, ते तुम्ही त्यात मान मांडा. त्या पद्धतीने जो काही तपास आहे तो तपास करून शंभर टक्के मृताला न्याय मिळवून देण्याचं काम या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत.
शनिवार दिनांक वीस तारीख आमचे सहकारी मित्र नदीम अकबर पठाण यांच्या वाळूंज बायपास येथे अपघाती असे मृत्यू झाल्याच्या अशा दाखवलं गेलं, परंतु हा अपघाती नसून हा एका घातपाताची एक घातपात झाल्या असल्याचा आम्हाला संशय आहे. तर यासाठी आम्ही आज सर्व त्यांचे मित्रपरिवार इकडे आई वडील त्यांच्या समवेत मान्य अधीक्षक साहेब यांना मृत्यू हे ते मृत्यूचे चौकशी करण्यासंदर्भात त्याच्यावर एक सखोल चौकशी आणि त्या भागात जेवढे सी सी टी व्ही कॅमेरे आहे त्या चौकशी करण्यासंदर्भात त्याची तपासणी करण्यात यावी योग्य पद्धतीने, त्यासाठी आम्ही आज याच्या मागणी केली गेली आहे.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.